बघा किती चुरगाळा झालाय. घालू वाटत नाही का नाही? हाय का नाही घरी माणसं ही येते ती. नीट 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 जाळू नका. हां, नीट मारा इस्त्री. मी लय चांगली मारत असते इस्त्री. हां, पिवडी आहे बघ इथं ये की रडूबाई. गरम इस्त्री गरमी शेली तर एक इस्त्री कुसनेत. मारा इस्त्री. अहो जळल जळल जळल, उचला उचला, चालू शे असतो. हो, दहीवाला आलाय, दही घ्यायचं खायला न ग. त्याला पाणी मारावं लागतंय. आ तसं नाही होत इस्त्री ती. मी करते ना ते, मलाच माहिती आहे ती इस्त्री कशी करायची असते ती.
काय केलं?
मला टाइमच नाही भेटला, बाहेर आहे बघ खाली. मला टाइम नाही भेटला म्हणून नाही केली इस्त्री.
ढोला बजेट.
ह्याच्याजवळ येऊ नको तू. अहो इकडून ते कसं काय बंद केलंय का काय केलं? हे बटन बंद आहे, ते डिले झालंय म्हणूनच इस्त्री बसाना झाली. आ
बंद केले.
त्याला हात नको लावू, बंद केलंय. पिवडे आण तुझी इस्त्री करायला कपडे काय काय असतील ते माग. आण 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 लवकर, सगळी इस्त्री मारून घेऊ आपण पप्पाकडनं. ते पॉपकॉर्न ड्रेस आहे, त्याला नाही बसत इस्त्री. आण लवकर. हा टाकली पिवडीने इस्त्री मारायला. మాట్లాడా బిట్లాడా ఒకరా ఎలా చెప్పరాను. హాయ్ ముఖ్య అవరే ముఖ్యోడు ఉండవు ఎలా ఇస్తాం ఏమంకర్క. कुठं जायचंय आज? होय होय वा, कुठं जायचंय?
हम्म.
होय लय इस्त्री करून कपडे. मला मला तर वाटलं कार्यक्रमाला जायचंय.
मग कुठं जाते का? हम्म, तेच आहे.
इकडं अलीकडं आणून ठेवलेत बघा पिवडीने कपडे इस्त्री मारायला. जाळू बिळू नका, नीट करा इस्त्री. आव तुम्हाला अनुभव नाही म्हणून म्हणलं, मला अनुभव आहे चांगला, मी करत असते.
काय करत नाही?
आता मला टाइमच किती दोन तीन दिवस झालं भेटलाय. टाइम भेटतो का?
मग तीन दिवस लागतात कपडे इस्त्री करायला.
हा माझे देऊ का? थांबा देते.
बघा किती चुरगाळा झालाय. घालू वाटत नाही का नाही? हाय का नाही घरी माणसं ही येते ती. नीट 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 जाळू नका. हां, नीट मारा इस्त्री. मी लय चांगली मारत असते इस्त्री.
हो.
हां, पिवडी आहे बघ, इथं ये की रडूबाई. गरम इस्त्री गरमी शेली तर एक मिनिट इस्त्री कुसनेत. मारा इस्त्री. अहो जळल जळल जळल, उचला उचला. चालू शे असतो रा, चालू शे बेक.
नाही, जाळावं लागतंय तेव्हा मग कळत.
जाळल्यावर मी लगेच दुसरी आणते दोन, माहिती का? तसं बी संपल्यात आता, माझं गाऊन खराब झालं, नवीन आणायचे ते. लईच खराब झालाय म्हणून इस्त्री मारा म्हणजे चुरगळलंय सगळं. स्वतःच्या शर्टाला माझी मारली हाय का नाही? पाणी मारा की जरा, पाणी मारा ह्याच्यावर. ओय
जा एक बॅलर घेऊन ये भरून.
पिलू, पाणी आण का ह्याच्यावर मारायला. आणखी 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 बाळा.
हं, झालं धर. टाइम नाही मला तर बघू.
तुमच्या शर्टाला कडक मारली, याला कसं काय कडक नाही मारली तुम्ही?
बस झालं.
असं नसतं यावं करायचं. This is not fair, understand? You better understand. Hello hello. याला मुका नवरा केला असतं तर लय भारी झालं असतं. या या तरी केलं असतं, खुनवलं असतं. ह्यांना तोंड देऊन देवाने काय उपयोग नाही झाला. मग काय तर इस्त्री केली आता.
असं काही नाही, एक ती एकच भाषा बोला म्हणून असं काय नाही.
हाय मैत्रिणींनो, नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त राहा तर मजेत राहा. मी बघा चांगली झालेली आहे, मस्त बोलते आज. कशी वाटते मी तुम्हाला सांगा कमेंट, लाईक्स आणि शेअर करून. तर ठणठणीत आहे म्हणायचं आज मी. <laughs> कधी कधी भूत लागतं मला बी म्हणायचं, <laughs> अंगात येतंय. त्याच्यामुळे पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तसं कधी कधी होते तसं. आणि आता जेवायला लागलंय. बटाट्याची भाजी, भाकरी, लोणचं, भात, शेंगा आणि चपात्या केल्या त्या अजून ह्याच्यामध्ये. एवढं आहे खायला. या सर्वांनी जेवायला, तुम्ही बी मस्त मस्त जेवण करा. आणि काय ह्या माणसाला तोंड देऊन देवाने चूक केली, ज्याला गरज आहे त्याला दिली नाही तोंड.
कुठे काय
हे काय माणूस बोलत नाही, मुख जनावर ही. जाऊ द्या, मी एकटी बडबडत राहते, मलाच भूत लागते लागलंय म्हणायचं.
जनावर आहे का? नाही, मी काय जनावर आहे का?
जनावर मुकच असतंय. म्हैस शेळी म्या करते, शेळी दिसती, दुसरं काय बोलती का सांगा? नाही
ते काय हंब्या करतोय काय?
आंबे बी करत नाही, काहीच करत नाही.
हम ए मा करते.
हा सगळं तसं करतंय.
आणि आमची पिवडी सारखी रडते बघा.
पिवडीनं लय मजा करते, पण शाळेत जायच्या आधी चप्पलच लपवून ठेवती स्वतः. चप्पल लपवून ठेवती आणि
म्हणते शाळेत नाही जायचं मला.
शाळेत जायचं नाही म्हणते. चप्पल नसल्यामुळे तिला वाटतं की शाळेत पाठवत नाही. तसं बी आज चित्रकलेचा तास आहे शाळेत. आई आठ दिवस झाला नग म्हणत होती, जाऊ नको म्हणलं. मग खेळायचा तास असते शनिवारी बारा वाजेपर्यंत शाळा असते, साडेआठ ते बारा, आणि रोज फुल शाळा असते दहा ते चार. भाजी देऊ का? भाजी कशी झाली सांगा हो. मस्त झाली ना? मग सगळं येत आहे आपल्याला, माहिती का? तुम्हालाच येत नाही. रोज असं म्हणायचं, खराब जरी झाली तरी भाजी लय मस्त झाली म्हणायचं बरं का. हा, मी बी आनंदात, तुम्ही बी आनंदात, सगळीच आनंदात, सगळी खुश. मग वाईट जरी झाली तरी, खारट जरी झाली तरी
हो.
आणि तिखट जरी झाली तरी लय भारी झाली म्हणायचं आणि खायचं खायचं. अजून देऊ का मग भाजी?
नाही.
अहो लय भारी झाली म्हणता धरा मग. लय भारी झाली म्हणता जरा की.
हम्म, बस.
भाकर देऊ का?
जातो मी.
हा, लय भारी झाली ना, मग खावा.
बंद करू का?
का?
बाळा, तुला जेवायचं नाही का?
हं. व्हिडिओ काढू का
चल जेवा.
कुणाचा?
तुमचा?
होय.
ठेवा आता बाळा.